प्रश्न क्रमांक 1, भारत राष्ट्र समिती पक्षाचे तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. 1 सिद्धरमैया, 2 YS Jaganmohan Reddy, 3 K Chandrashekhar Rao, 4 MK Stalin. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 के चंद्रशेखर राव. प्रश्न क्रमांक 2, पहिला महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला आहे? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. 1 रतन टाटा, 2 धीरूभाई अंबानी, 3 अजीज प्रेमजी, 4 वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रतन टाटा. प्रश्न क्रमांक 3, नागपूर येथील इतवारी रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. 1 सरदार पटेल, 2 नेताजी सुभाषचंद्र बोस, 3 चंद्रशेखर आझाद, 4 भगतसिंग. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नेताजी सुभाषचंद्र. प्रश्न क्रमांक 4, भारतातील पहिली डबल डेकर AC बस कोठे सुरू करण्यात आली? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. 1 मुंबई, 2 दिल्ली, 3 हैदराबाद, 4 अहमदाबाद. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई. प्रश्न क्रमांक 5, इस्रोने 2023मध्ये सूर्याच्या निरीक्षणासाठी कोणते मिशन जाहीर केले आहे? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. 1 सूर्यभान 1, 2 आदित्य, 3 इस्रो 1, 4 आदित्य 1. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आदित्य L1. प्रश्न क्रमांक 6, स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? 1 राजीव रघुवंशी, 2 राणी शुक्ला, 3 अमरेंदू प्रकाश, 4 पोलावरापू प्रसाद. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अमरेंदू प्रकाश. प्रश्न क्रमांक 7, PM प्रमाण योजना कशाशी संबंधित आहे? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. जमिनीचा पोत सुधारणे, 2 सेंद्रिय शेती करणे, 4 रासायनिक खतांचा वापर टाळणे, 4 वरीलपैकी सर्व. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.